निवडणूक विभागाच्या वतीने नुकतीच नगर परिषद, नगरपंचायत निवडणुका घोषित करण्यात आलेल्या आहे. बरेच नागरिकांना निवडणूक लढविण्यासंदर्भात कुठल्याही प्रकारची सविस्तर माहिती नसल्यामुळे त्यांना अर्ज भरणे व निवडणूक विभागाची आचारसंहितेची जी प्रोसेस आहे ती खूप हे वाटत असल्यामुळे बरेचसे नागरिक या उमेदवारी अर्जापासून वंचित राहतात. त्यासाठी आम्ही ओम मल्टी सर्व्हिस मलकापूर यांच्या वतीने या नगर परिषद निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून इच्छुक असलेल्या उमेदवारांकरिता खास सुविधा उपलब्ध करून घेण्याची आणि उमेदवारांना योग्य ते मार्गदर्शन, योग्य ते सहकार्य करण्यासाठी आम्ही नेहमीच तत्पर आहोत. त्यासाठी नगर परिषद निवडणूक लढविणाऱ्या सामाजिक कार्यकर्ते, त्याचबरोबर नागरिकांना, नागरिक युवक मित्रांना विनंती आहे की त्यांना निवडणूक लढवण्याची जर इच्छा असेल तर त्यांनी आमच्या ओम मल्टी सर्व्हिस शी संपर्क करावा. त्या संदर्भामध्ये आम्ही आपणास सविस्तर मार्गदर्शन करणार आहोत. नगर परिषद निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांसाठी आम्ही उमेदवारी अर्ज भरण्यापासून तर त्यांना लागणाऱ्या विविध परवानगीसाठी आवश्यक कागदपत्रे यांचे सविस्तर मार्गदर्शन करणार आहोत. त्याचबरोबर आपणास प्रचार साहित्यासाठी ज्या परवानगी लागतात, त्याचबरोबर बॅनर पोस्टर लावण्यासाठी जे काही संमतीपत्र लागतात त्यासाठी संमतीपत्रांचे नमुने, विविध प्रकारच्या परवानगीचे अर्जाचे नमुने, त्याचबरोबर त्याचबरोबर प्रचार सभा, प्रचार रॅल्या या संबंधित ज्या परवानग्या लागतात त्या परवानगीपासून म्हणजे म्हणजेच उमेदवारी अर्ज सादर करण्यापासून तर उमेदवाराच्या शेवटपर्यंत जो जमा खर्च द्यायचा, निवडणूक विभागाला जमा खर्च द्यायचा आहे, त्या जमा खर्चापर्यंत आम्ही आपली सविस्तर संपूर्णपणे उमेदवारीची जबाबदारी घेऊ इच्छित आहे. त्यासाठी आपणास सविस्तर मार्गदर्शन व सविस्तर अर्जा भरण्यापासून ते उमेदवारी खर्च सादर करण्यापर्यंत योग्य ते मार्गदर्शन करणार आहोत. आपण जर आज उमेदवारी अर्ज दाखल करत आहात तर या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आम्ही आपणास जी काही सूचना करू इच्छितो, स्थानिक स्वराज्य निवडणुकीकरिता आपण जर निवडणूक लढविण्यास इच्छुक असाल तर सर्वप्रथम अर्जदाराचे दोन पासपोर्ट फोटो, जे उमेदवार निवडणूक लढवू इच्छितात त्यांचे निवडणूक ओळखपत्र, उमेदवाराचे Aadhaar card, PAN card, driving licence, शाळा सोडल्याचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र उपलब्ध असल्यास, त्याचबरोबर अर्जदाराच्या नावे राष्ट्रीयकृत बँकेचे बँक खात्याचे पासबुक झेरॉक्स प्रत, अर्जदार यां अर्ज उमेदवार निवडणूक इच्छित आहे त्या प्रभागाचे नाव आणि ज्या उमेदवाराचे त्या प्रभागात कुठल्या क्षेत्रामध्ये नाव आहे त्या उमेदवाराच्या निवडणूक मतदार यादीतील साक्षांकित प्रत, त्याचबरोबर सूचकांचे मतदार यादीच्या नावांची प्रत. जर उमेदवार राखीव प्रभागातून उमेदवारी करत असेल तर त्याच त्यांनी उपलब्ध केलेले जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र किंवा वैधता प्रमाणपत्रासाठी सादर केलेल्या प्रस्तावाची पावती, अर्जदारांच्या अपत्यांची संख्या आणि त्याची जन्मतारीख, अर्ज उमेदवार, उमेदवाराची पत्नी, उमेदवाराचे मुले यांच्या नावावर असलेल्या वाहन संदर्भात तपशील, त्यांची किंमत, बनावट आणि सध्याचे त्या वाहनाचे मूल्य आदीबाबत माहि सविस्तर माहिती. उमेदवार, उमेदवाराची पत्नी, उमेदवाराचे मुलं यांच्या नावावर असलेल्या स्थावर मिळकत, प्लॉट, शेती व इतर संबंधित तपशील सर्व मालमत्तांचे कागदपत्रासह. उमेदवार, उमेदवाराची पत्नी, उमेदवाराच्या परिवारात असलेले त्यांचे मुलं मुली यांच्या नावावर असलेले सोने, चांदी व इतर दागिन्याबाबत माहिती आणि त्यांचे सध्याचे बाजारभावाचे मूल्य याबाबतची सविस्तर माहिती. उमेदवार, उमेदवाराची पत्नी, उमेदवाराची मुले मुली यांच्या नावावर असलेले बँकेचे शेअर्स, बँक पासबुक पासबुकमध्ये जमा असलेली रक्कम, त्याचबाबत इतर सहकारी संस्थांमध्ये असलेले शेअर भांडवल याबाबतची सविस्तर माहिती. जर उमेदवार हा शासकीय थकबाकीदार असल्यास त्यांनी ती थकबाकी क्लिअर करून त्या संबंधित संस्थेकडून, नगर परिषद यांच्याकडून घेतलेली एन ओ सीची प्रत. यापूर्वी निवडणूक लढविल्या असल्यास त्या निवडणुकीच्या लढविण्यात आलेल्या निवडणुकीचा तपशील, त्यामध्ये दिलेल्या खर्चाची सविस्तर माहिती. उमेदवार, उमेदवाराची पत्नी, उमेदवाराच्या मुले मुले मुली यांच्या नावावर असलेल्या इतर policy, L I C policy व इतर शेअर होल्डर याबाबत माहिती. अर्जदार यांनी शासकीय, निमशासकीय व इतर संस्थांकडून घेतलेल्या कर्जाची सविस्तर माहिती. अर्जदाराच्या महिलांच्या बाबतीत जर लग्नापूर्वीचे नाव आणि लग्नानंतरचे नाव जर असेल तर त्याबाबत नाव बदलचे शपथपत्र.
त्याचबरोबर अर्जदार जर हा इन्कम टॅक्स भरत असेल तर त्या इन्कम टॅक्सचा सविस्तर तपशील, त्याचबरोबर अर्जदार यांच्या बाबतीमध्ये पोलीस स्टेशन किंवा न्यायालय या ठिकाणी जर कुठल्या प्रकारचे गुन्हे दाखल असतील किंवा प्रलंबित असतील तर त्याबाबतची सद्यस्थितीचा अहवाल, तसेच न्यायालयाने जर उमेदवाराला शिक्षा केलेली असेल तर त्या शिक्षेच्या बाबतीमधील न्यायालयाने दिलेल्या निकालाची प्रत आणि त्या निकालावर केलेल्या अपिलाची प्रत ही सोबत जोडावी लागेल. त्याचबरोबर आपण जर राजकीय पक्षाकडून उमेदवारी करत असाल तर उमेदवारी करण्यासाठी राजकीय पक्षांनी दिलेल्या एबी फॉर्मची परत, उमेदवार यांचे शाळा सोडल्याचे दा दाखल्याची प्रत, त्याचबरोबर उमेदवार वापरत असलेले email I D, Facebook I D, Twitter, Instagram आदी सोशल मीडियाचे जे I D असतील त्यासुद्धा सोबत जोडाव्या लागतील. त्याचबरोबर नगर परिषद इथून कुठल्याही प्रकारची कर थकबाकी नसल्याबाबत एक प्रमाणपत्र घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण ज्या ठिकाणी उमेदवार ज्या ठिकाणी रहिवास करत आहे त्या ठिकाणी शौचालय उपलब्ध असल्याबाबत उमेदवारांनी न नगर परिषद यांच्याकडून प्रमाणपत्र उपलब्ध करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर उमेदवाराला कुठल्याही प्रकारचे तिसरं अपत्य नाही याबाबत लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र सुद्धा सादर करायचे आहेत. आदी कागदपत्रांची सविस्तर माहिती उमेदवारांनी घ्यायची आहे. स्थानिक स्वराज्याच्या या निवडणुकीबाबत उमेदवारांना जी काही कागदपत्र लागतात त्याबाबतची आम्ही सविस्तर माहिती दिलेलीच आहे. जर आपणास उमेदवारी अर्ज दाखल करायचा असेल आणि उमेदवारी अर्जाबाबत आणखी सविस्तर माहिती घ्यायची असेल तर आपण आजच Om multi service, Badri complex, Malkapur या ठिकाणी भेट द्यावी किंवा आमचे संपर्क नंबर घ्या. Ajit Funde अठ्ठ्याण्णव नव्वद चौतीस सत्तावन्न एकोणचाळीस, राजेंद्र वानखेडे सत्त्याण्णव त्रेसष्ट अठ्याहत्तर तीस बासष्ट या नंबरवर संपर्क साधा. आम्ही तुम्हाला आवश्यक मार्गदर्शन करू.